बहीण योजनेचा 8वा हप्ता कोणत्याही क्षणी तुमच्या अकाउंटमध्ये टाकला जाऊ शकतो, कारण की 5 लाख बहिणी ह्या तिथून अपात्र झालेल्या आहे. तर 5 लाख बहिणींचे जे फॉर्म चेक करण्यात आलेले होते तर त्यापैकी 5 लाख बहिणींना इथे बाहेर काढले गेलेलं आहे. तर आता लाडक्या बहीण योजनेचा 8वा हप्ता ह्या कोणत्याही क्षणी तुमच्या अकाउंटमध्ये टाकला जाऊ शकतो,
1 कोटी 35 लाख फॉर्म हे क्लिअर झालेले आहेत. आता आम्ही कलेक्टरला इमिजिएटली सांगितलं, आता पुढच्या 4-5 दिवसात काळजी करू नका, त्यांनाही पैसे मिळणार आहेत आणि तुमचे पैसे परत घेऊ शकणार नाही, कोणी आढावा घेऊ शकणार नाही.
कारण की देवेंद्र फडणवीस यांनी मोठी अपडेट हे न्यूजतर्फे दिलेली आहे. तर तुम्ही आता बघलीच होती की हे सरकारने माहिती दिलेली आहे की लाडक्या बहीण योजनेचा 8वा हप्ता आहे तुमच्या अकाउंटमध्ये टाकला जाऊ शकतो कोणत्याही क्षणी. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला डेली अपडेट 9734 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवायचे, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू आणि महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे तुम्हाला. तर करूया व्हिडिओला स्टार्ट. तर बघा कोणत्याही क्षणी ह्या 8वा हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये टाकला जाऊ शकतो, कारण की 5 लाख महिला ज्या लाडकी बहीण योजनेचे योजनेचा लाभ घेत होत्या तर त्या महिलांना इथं बाहेर काढण्यात आलेला आहे. जेव्हा फॉर्म चेक सरकारने केले तर त्यावेळेस 5 लाख बहिणींना इथं बाहेर काढल्या गेलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही की कोणत्याही क्षणी हे सरकार तुमच्या अकाउंटमध्ये आता 8वा हप्ता जो फेब्रुवारीचा हप्ता असणार आहे तर 8वा हप्ता कोणत्याही क्षणी तुमच्या अकाउंटमध्ये टाकला जाऊ शकतो. 36 जिल्ह्यामध्ये ही वाटप सुरू झालेला आहे. तर कोणत्याही क्षणी तुमच्या अकाउंटमध्ये पैसे टाकले जाऊ शकतो 8वा हप्ता, आणि या 5 बँकेमध्येच तुम्हाला हे पैसे वाटपाची सुरुवात होणार आहे. तर पहिल्यांदा SMS या ज्यांच्या ह्या 5 बँकेमध्ये नाव असतील, खाते असतील, तर या 5 बँकेवाल्यांनाच पहिले SMS येणार आहे 8व्या हप्त्याचा. ज्या बहिणींना आता जानेवारीचा हप्ता मिळाला नाही तर त्या महिलांना फेब्रुवारीचा आणि जानेवारीचा हप्ता देखील सोबत मिळणार आहे. तर अतिशय आनंदाची बातमी या व्हिडिओमध्ये असणार आहे. व्हिडिओला मिस न करता एंडपर्यंत तुम्हाला बघायचं आहे. त्यातच सरकारने अतिशय आनंददायक मोठी बातमी ते सांगितलेली आहे की लाडक्या बहिणींना 2100 रुपये हप्ता देण्याची घोषणा देखील सरकारने केलेली आहे. तर सरकारने 5 लाख महिलांना इथे यादीतून बाहेर काढलेला आहे, लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढलेला आहे. तर इथं लाडकी बहीणचं इथं टेन्शन वाढलेलं होतं की कोणत्या महिलांना इथं बाहेर काढले गेलेलं आहे. तर इथं 5 लाख महिलांना इथं बाहेर काढलेलं आहे यादीमधून, लाडकी बहीण योजनेमधून. देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे की ज्यांनी नियमाचा अचूक फायदा घेत आहे तर त्यांनाच इथं लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढले गेलेलं आहे. तर सांगितल्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच महिलांना इथून 5 लाख त्या महिला होत्या तर त्याच महिलांना इथून योजनेतून वगळण्यात आलेला आहे, बाहेर काढण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणींना याच 5 बँकेमध्ये 8वा हप्ता देखील जमा होणार आहे आणि कधी तुम्हाला SMS येऊ शकतो 8व्या हप्त्याचा. जे बँक अकाउंट तुम्ही दिलेलं असेल तर त्या बँक अकाउंटमधलं तुम्हाला फोनपे, गुगल पे, UPI बनवून किंवा ATMने ते पैसे तातडीने काढून घ्यायचे आहे, कारण की 8वा हप्ता देण्याची सुरुवात ही सरकारने केलेली आहे आणि लवकरात लवकर 8वा हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये येऊ शकतो. तर याच महिन्यामध्ये तुम्हाला 8वा हप्ता येणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही गुगल पे, UPI, Paytm, PhonePe अशा प्रकारे गुगल पेचा वापर करून आणि या सर्व योजनांचा वापर करून किंवा ATMने तुम्हाला पैसे काढून घ्यायचे आहे. कारण की काय होतो की भरपूरशा महिलांच्या अकाउंटमध्ये हे पैसे रिटर्न कटले जात आहे. तर अशा प्रकारे तुमच्यासोबत न होता तुम्हाला लवकरात लवकर ते पैसे काढून घ्यायचे आहे. पहा आता तुम्ही पात्र आहात का अपात्र आहात तर हे माहिती तुम्हाला जाणून घ्यायची आहे.
कारण की जे 5 लाख महिला असणार आहे, 5 लाखच्या लाडकी बहिणी असणार आहे, तर त्या महिलांना इथून योजनेतून अपात्र केलेलं आहे, योजनेच्या बाहेर केलेलं आहे, त्यांना रिजेक्ट रद्द केलेला आहे. तर 5 लाख महिलांना रद्द केलेलं आहे, तर तुम्हाला इथे माहिती असणे गरजेचे आहे की ते माहितीमध्ये तुमचं नाव आहे का, तर संपूर्ण माहिती जाणून घ्या. परंतु तुम्ही आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि व्हिडिओला शेअर नक्की करायचं आहे आणि व्हिडिओला मिस न करता एंडपर्यंत बघायचं आहे, कारण महत्त्वपूर्ण टॉपिक हे आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण क्लिअर करून घेणार आहे. कारण की अंगणवाडी सेविकांना काम दिलेलं आहे, अपात्र महिलांची हे पडताळणी सुरू आहे. कारण की ज्या अंगणवाडी सेविका असणार आहे ते घरोघरी जाऊन तुमच्या घरी येऊन हे त्या पडताळणी करणार आहे. पाच प्रकारच्या चौकशा ह्या तुमच्यासोबत होणार आहे. कोणत्या 5 वस्तू तुमच्या घरात असणार आणि तुम्हाला त्या योजनेचा लाभ मिळणार नाही, तर ते संपूर्ण माहिती जाणून घेऊया. संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्हाला मिस न करता व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे. तर या 5 बँकेमध्येच तुम्हाला पहिल्यांदा SMS येणार आहे, लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता टाकला जाणार आहे. त्यानंतर या 5 बँकेनंतर इतर बँकेच्या ज्यांच्या असणार आहे तर त्यांच्यामध्ये थोडा लेट SMS येऊ शकतो, 1-2 दिवसाचा इथे कालावधी असू शकतो, मागे पुढे 1-2 दिवस इथं होऊ शकतो. परंतु ज्या या 5 बँके असणार आहेत त्या 5 बँकेमध्ये पहिल्यांदा SMS येणार आहे आणि ज्या इतर बँके तुमच्या असेल तर 1-2 दिवस इथे मागं पुढे होऊ शकतो. तर अशा प्रकारे त्यांच्या जे लाडकी बहीण योजनेचा हप्ता असणार आहे त्यांच्या अकाउंटमध्ये टाकला जाणार आहे आणि तुम्हाला SMS कधीही येऊ शकतो. तुम्हाला 8वा हप्ता अजूनही आला नसेल तर ज्या 5 लाख महिला असणार आहेत तर त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का, तर जाणून घ्या संपूर्ण माहिती. की महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्वतः ट्विटरच्या माध्यमातून इथे माहिती दिलेली आहे की ज्या 5 लाख बहिणी असणार आहेत ज्या अपात्र ठरलेल्या आहे तर त्या 5 ज्या गलत्या तुम्हाला करायच्या नाही आणि तुम्ही ज्या 5 लाख महिला असणार आहे त्या महिलेमध्ये तुमचं नाव आहे का, संपूर्ण माहिती ही चेक करून घ्या तुमच्या सोप्या पद्धतीने घर बसल्या. तर तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघाल तरच ते संपूर्ण माहिती कळणार आहे आणि तरच तुम्ही त्या 5 लाख महिलामध्ये तुमचं नाव आहे का ते जाणू शकाल. तर व्हिडिओला एंडपर्यंत तुमच्यासाठी बघणे गरजेचे असणार आहे. त्यांना 8वा हप्ता अजूनही मिळालेला नसेल तर त्यांनी हे चेक करा की तुमचं त्या 5 लाख महिलामध्ये नाव आहे का. तर बघू शकता तुम्ही आदिती तटकरे मॅडमनी काय सांगितलं आहे, तर बघू शकता संपूर्ण माहिती. तर बघा,
की आम्ही 5 बाबींवर जे क्रॉस व्हेरिफिकेशन आहे ते करत आहोत. त्याच्यामध्ये 2.5 लाखाच्या उत्पन्नापेक्षा अधिक ज्यांचं उत्पन्न आहे अशा ज्या महिलांनी लाभ गेलेला आहे किंवा ज्यांच्या संदर्भातल्या तक्रारी आलेल्या आहेत किंवा दुचाकी वाहनांच्या पलीकडे 4 चाकी वाहने ज्यांच्याकडे आहेत त्यांच्या संदर्भातल्या काही तक्रारी आमच्याकडे आल्या होत्या. काही लग्न होऊन इतर राज्यामध्ये वास्तव्यास गेलेले असतील त्यांनी त्या ठिकाणी काही ऍप्लिकेशन्स केलेले आहेत की आम्ही आता या लाभासाठी पात्र नाही आहोत. त्याच्यानंतर डुप्लिकेशन म्हणजे त्यांनी 2 वेळा अर्ज दाखल केले होते किंवा 2-3 वेळा अर्ज दाखल केले होते अशा काही तक्रारी आल्या होत्या. साधारणपणे आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन ही
प्रकारे आदिती तटकरे मॅडमनी सांगितलेलं आहे, तर तुम्हाला माहिती कळलीच असेल आणि अजूनही माहिती तुम्हाला संपूर्ण व्हिडिओमध्ये हे सांगितलं जाणार आहे आणि तुम्हाला तसंच स्टेप बाय स्टेप फॉलो करायचं आहे. कारण की ह्या 5 लाख महिलांमध्ये तुमचं नाव आहे का तुम्हाला स्वतःला माहिती पडणार आहे आणि स्वतः तुम्ही जाणून घेणार आहे की तुम्ही या 5 लाख महिलांमध्ये तुमचं नाव आहे का, तुम्ही अपात्र ठरल्या का. तर संपूर्ण माहिती तुम्हाला सोप्या पद्धतीने माहीतच होणार आहे व्हिडिओच्या एंडमध्ये. तर व्हिडिओला मिस न करता एंडपर्यंत बघा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणाऱ्या महिला असणार आहे तर त्या महिलांची यादी आणि ज्यांनी त्या ट्विटरवर SMS टाकला आहे, आदिती तटकरे यांनी ट्विटरच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्यात येणार आहे. तर बघू शकता, अपात्र ठरलेल्या लाभार्थ महिलांच्या विवरण हे खालीलप्रमाणे आहे. का बाहेर निघाले आणि किती महिला बाहेर निघाल्या याची माहिती आहे, तर लक्षपूर्वक माहिती आहे का. संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या ज्या महिला होत्या त्या होत्या टोटल 2,30,000 महिला होत्या, तर त्यांना बाहेर काढण्यात आलेला आहे. तर संजय गांधी निराधार योजनेचा देखील ह्या लाभ घेत होत्या आणि लाडकी बहीण योजनेचा देखील लाभ घेत होत्या, म्हणून यांना ह्या 2,30,000 ज्या महिला होत्या त्यांना ह्या लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलेलं आहे, त्यांना बाहेर काढण्यात आलेलं आहे. काही अशा ज्या महिला होत्या ज्यांचे 65 वर्षाच्या पेक्षा जास्त वय होतं, तर त्या महिला देखील इथे आढळून आलेल्या आहेत. तर त्या महिलांची संख्या होती 1,10,000 महिला इथे सापडल्या आहे की ज्यांचे 65 वर्षापेक्षा जास्त वय होते. तर अशा महिलांना देखील या योजनेचा बाहेर काढण्यात आलेला आहे. या योजनेचा जे त्यांना क्रायटेरिया होता त्या मानला नव्हता, म्हणून त्यांना या योजनेतून वगळण्यात आलेला आहे, त्यांना बाहेर काढण्यात आलेला आहे. अशा काही महिला होत्या की ज्यांच्या नावी फोर व्हीलर गाडी होती आणि नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी होत्या. तर अशा महिला मित्रांनो 1,60,000 महिला सापडलेल्या आहेत, तर त्यांना देखील इथे बाहेर काढण्यात आलेला आहे. इथे संजय गांधीच्या 2,30,000 आणि त्यासोबत 1,10,000 त्या महिला सापडल्या ज्या 65 वर्षापेक्षा वयाले जास्त होत्या आणि 1,60,000 महिला अशा सापडल्या ज्या नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थी होत्या. म्हणजे ज्या महिला इतर योजनांचा लाभ घेत होत्या अशा टोटल महिला मिळून 5 लाख महिला इथे बाहेर काढण्यात आलेल्या आहे. तर इथं अशाच महिलांना बाहेर काढण्यात आलेला आहे. त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून असं देखील सांगितले होतं की सर्व महिलांना माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्याकरिता महाराष्ट्र सरकार ही कटिबद्ध आहे. त्यानंतर ज्या आदिती तटकरे आहेत त्यांनी महाराष्ट्राला लाडक्या बहिणी योजनेच्या बहिणींना मोठी बातमी दिलेली आहे. अतिशय आनंदाची न्यूज इथे त्यांनी दिलेली आहे. म्हणजेच की ज्यांच्या लाडकी बहीण योजनेच्या अकाउंटमध्ये पैसे टाकलेले आहे तर त्या महिलांच्या अकाउंटमध्ये परत पैसे घेतले जाणार नाही. त्या महिला कुठल्याही असो, जेव्हा त्या डबल लाभ घेत असो किंवा संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असो किंवा ज्या 5 लाख महिला होत्या त्या महिला असो, तर त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे वापस घेतल्या जाणार नाही. तर अशी मोठी आनंदाची बातमी देखील त्यांनी सांगितलेली आहे. ज्या महिला पात्र आहेत ते तर सांगतोच, परंतु या महिलांसाठी होतं ते ज्या महिला अपात्र होत्या, ज्या 5 लाख महिला होत्या त्यांच्यासाठी, ज्या अपात्र महिला होत्या 5 लाख महिला, त्यांना जानेवारीचा हप्ता ह्या जानेवारीपासूनच, तो जानेवारीचा हप्ता जो होता तर त्या जानेवारीपासूनच त्यांना हप्ता देण्याची सुरुवात ही बंद केलेली आहे ज्या अपात्र महिला होत्या त्यांच्यासाठी. सोबत आदिती तटकरे यांनी असं देखील सांगितलं की ज्यांच्या अकाउंटमध्ये आतापर्यंत जो हप्ता टाकला होता, ज्या संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत होत्या किंवा इतर योजनांचा लाभ घेत होता, की त्यांच्या अकाउंटमध्ये लाडकी बहीण योजनेचा पैसा टाकला टाकला की वापिस काढावं असं त्यांनी सांगितलं नाही. त्यांच्या अकाउंटमध्ये कुठला एकही रुपया ही वापिस काढल्या जाणार नाही, त्यांच्या अकाउंटमधून कट होणार नाही असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर यांच्यासाठी की कोणत्या माता बहिणींना जानेवारीचा हप्ता मिळाला नाही आणि कोणत्या माता बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता मिळणार आणि कोणत्या माता बहिणींना जानेवारी फेब्रुवारीचा दोन्ही हप्ते मिळणार, तर संपूर्ण माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. परंतु तुम्हाला माहितीला जाण्याच्या आधी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण की तुम्ही सबस्क्राईब करता तर आम्हाला तुम्ही आमच्या व्हिडिओला फॉलो करत आहात आणि असेच असे नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुम्हाला देत असतो, म्हणून तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून या चौकशा सुरू झालेल्या आहेत, तर 4 ते 5 चौकशा ह्या सुरू करण्यात आलेल्या आहेत. तर तुमच्या घरोघरी येऊन ह्या अंगणवाडी सेविका 4 ते 5 ह्या चौकशा करणार आहे. 5 गोष्टीची इथे चौकशी होणार आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे तुमच्याकडे चारचाकी वाहन आहे, चारचाकी वाहन आहे की नाही ते माहिती त्यांना कशी समजणार, तर जे RTO विभाग असणार आहे तर ते RTO विभागाकडून ज्या आशा वर्कर असणार आहे किंवा अंगणवाडी सेविका असणार आहे तर त्यांच्याकडे त्या याद्या ह्या पाठवल्या गेलेल्या आहे. कडे गाडी आहे की नाही तर त्या संपूर्ण याद्या ह्या त्यांच्याकडे दिले जाणार आहे. त्या प्रकारे तुमच्याकडे अंगणवाडी सेविका येतील आणि त्या पाहणार की तुमच्याकडे खरोखर गाडी आहेत का. तुमच्याकडे चारचाकी वाहन असेल तर तुम्ही काय करायचं सुटका मिळवण्यासाठी, तर त्याची संपूर्ण माहिती देखील आपण व्हिडिओच्या एंडमध्ये सांगणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे. जर तुमच्याकडे चारचाकी वाहन असेल तर त्याच्यापासून सुटका कसा मिळवायचा आणि योजना कशी चालू राहतील तर ते सुद्धा या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. दुसरी चौकशी कशी होणार की तुमचं उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त आहेत का, तर दुसरी चौकशी अशा प्रकारे होणार. दुसरी चौकशी अशा प्रकारे बी होणार की तुमच्याकडे प्रॉपर्टी आहे का, शेत जमीन किंवा कुठली प्रॉपर्टी तुमच्या नावी आहे का, तर अशा प्रकारे देखील तुमची चौकशी होणार. तिसरी चौकशी अशा प्रकारे होणार की तुमच्या कुटुंबात तुमच्या घरात कोणी आयकरदाता आहेत का, म्हणजे कोणी खाजगी नोकरी करतो, मोठ्या हुद्द्यावर आहे, कोणी गव्हर्नमेंट जॉब करतो, असं त्यांच्यात लक्षात आलं आणि जे माहिती त्यांना आयकर विभागाकडून मिळालेली आहे फक्त तुमच्या घरी येऊन एकदा कन्फर्म करणार आहे, चेक करणार आहे. तुमच्या घरी लॅपटॉप आणि ऑनलाईनच्या माध्यमातून त्यांना जर कळलं की तुमच्याकडे अशा प्रकारे प्रॉब्लेम आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला जे आढळून आलेलं असणार आहे तर ते तुमच्या घरी लॅपटॉप घेऊन येणार आहे आणि तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने तिथे रिजेक्ट करणार आहे, तिथेच तुम्हाला रिजेक्ट करणार आहे लाडकी बहीण योजनेतून. आणि त्यानंतर अशा प्रकारे चौकशी होणार आहे की 2.5 लाखाच्या आतील तुमचं उत्पन्न आहे का ते सुद्धा तुम्हाला चेक केला जाणार आहे. 8वा हप्ता हा लगेच सुरू करण्यात आलेला आहे आणि सगळ्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे टाकण्याची सुरुवात देखील झालेली आहे. तर कोणत्या 5 बँकेमध्ये हे मेसेज येतील, कोणत्या 5 बँकेमध्ये हे पैसे टाकले जाणार आहे, तर संपूर्ण माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. तुमच्याकडे चारचाकी वाहन असेल, उत्पन्न जास्त असेल तर अशा प्रकारे जर प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला यापासून सुटका कसा मिळवायचा, तर बघा, तर सुटका मिळवण्यासाठी तुमच्याकडे पिवळं आणि केसरी राशन कार्ड जर असेल तर तुम्हाला इथे फारसे घाबरण्याची गरज नसणार आहे. कारण की कसं होतं की पिवळं राशन कार्ड तुमच्याकडे असेल तर 15,000च्या आतील तुमचं वर्षाचं उत्पन्न असतो आणि केसरी राशन कार्ड असेल तर 15,000पेक्षा जास्त आणि 1 लाखाच्या आतील तुमचं उत्पन्न इथे मानलं जातो, तरच तुम्हाला पिवळं आणि केसरी राशन कार्ड हे सरकार देत असतो. तर तुम्हाला इथे घाबरण्याची गरज नसणार आहे. तर या दोनपैकी एकही कलरचं तुमचं राशन कार्ड असेल तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे की तुमचं राशन कार्ड कोणत्या कलरचं आहे. या दोन कलरपैकी एका कलरचं तुमचं राशन कार्ड असेल तर तुम्हाला इथं घाबरण्याची गरज नसणार आहे. अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येणार नाही. प्रश्न की पांढरा राशन कार्ड कोणाकडे आहे आणि ज्यांच्याकडे असेल तर त्यांनी काय करायचं, तर पांढरा राशन कार्ड ज्यांना दिलेला जातो की त्यांच्याकडे त्यांचं उत्पन्न जास्त असतो म्हणूनच ते पांढरा राशन कार्ड दिलं जातो. हे RTO विभागाकडून गाडीची तपासणी होऊ शकतो, RTO आयकर विभागाकडून त्यांची तपासणी होऊ शकतो, अंगणवाडी सेविका त्यांच्या घरी येऊ शकतो, महसूल विभाग आहे त्यांच्याकडून जमिनीची तपासणी होणार, तर अशा प्रकारे त्यांची तपासणी होऊ शकतो ज्यांच्याकडे पांढरा राशन कार्ड असणार आहे. त्यांच्याचकडे पांढरा राशन कार्ड असणार आहे तर त्यांच्याचकडे हे लाडकी बहीण योजनेच्या संबंधित अंगणवाडी सेविका जाऊन तपासणी करू शकतो, चेकिंग करू शकतो. त्यावेळेस तुम्हाला व्यवस्थित तुम्हाला त्यांना उत्तर देणे गरजेचे आहे, व्यवस्थित कागदपत्रे त्यांच्यासमोर सादर करणे गरजेचे असणार आहे. काय होतं, तुमचं उत्पन्न जर जास्त असेल तर तुमचा खर्च हा जास्त असतो, बऱ्याचशा वेळ मेडिकल खर्च, इतर खर्च पण सुद्धा तुमचा जास्त असतो. वेगवेगळ्या पॉलिसी असतात, वेगवेगळ्या कर्जाचे हप्ते सुद्धा त्यांना भरावा लागतो. तर हा सर्व खर्च हा मायनस करून जर तुमचं नेटकं उत्पन्न हे कमी राहत असेल तर तुम्हाला या योजनेतून वगळण्यात येणार नाही, तुम्हाला ह्या योजना कंटिन्यू चालू राहणार आहे.
आणि सोबतच ज्या माता बहिणींकडे ट्रॅक्टर असेल तर तुम्हाला इथे चिंता करायची गरज नसणार आहे, कारण की ट्रॅक्टर हे शेतीचं महत्त्वपूर्ण साधन मानलं जातो आणि फोर व्हीलर गाडीमधून ट्रॅक्टर वगळण्यात आलेला आहे. तर ट्रॅक्टर एक असो, दोन असो किंवा 5-10 ट्रॅक्टर तुमच्याकडे असो, इथं काही तुम्हाला चिंता करायची गरज नसणार आहे, कारण की ट्रॅक्टर हे फोर व्हीलर गाडीतून वगळण्यात आलेलं आहे. ट्रॅक्टर असेल तर तुम्हाला इथे लाडकी बहीण योजना सुरूच असणार आहे. आणि सोबतच ज्या महिलांकडे कमर्शियल गाड्या असणार आहेत, ज्यांच्या पोटापाण्यासाठी त्यांनी गाड्या घेतलेल्या, फोर व्हीलर गाडी ते भाड्याने देतो किंवा नेणं आणणं या लोकांना करत असतो आणि त्यांच्याच ज्या मजुरीवर ते स्वतःचं पोट भरत असतो आणि घर चालवत असतो, तर त्या महिलांना देखील इथे सूट दिलेली असणार आहे. त्या महिलांचा देखील इथून लाडकी बहीण योजनेतून नाव काटण्यात येणार नाही आणि त्यांना कंटिन्यू लाडकी बहीण योजना सुरूच असणार आहे. तर त्यानंतर आता कोणत्या 5 बँकेमध्ये पैसे येणार, तर लक्षात घ्या आणि लक्षपूर्वक माहितीला आहे का, सगळ्यात लवकर ज्या अकाउंटमध्ये पैसे येते आणि कोणत्या बँकेमध्ये पैसे येतात, तर ते बँके म्हटली तर ते bank Indian post payment bank असणार आहे. त्या बँकेमध्ये सगळ्यात आधी SMS येतो आणि सगळ्यात आधी सगळ्यात लवकर त्या बँकेमध्ये पैसे टाकला जातो. आता SMS तुम्हाला येत असतो, परंतु तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे की तुमचं अकाउंट कोणत्या बँकेचं आहे. तर पोस्ट पेमेंट बँकमध्ये एक प्रॉब्लेम नेहमी होत असतो, पैसे तर लवकर येतात परंतु पैसे किती आले काय आले तर ते बॅलन्स चेक करता येत नाही. त्यासाठी तुम्हाला पोस्ट पेमेंट बँक पैसे बॅलन्स चेक नंबर म्हणून तुम्हाला गुगलवरती सर्च करून घ्यायचा आहे आणि त्या नंबरवरती तुम्हाला मिस कॉल करायचा आहे. तर तुम्ही अशा प्रकारे घरबसल्या सुद्धा चेक करू शकता की तुम्हाला पैसे आलेत की नाही. त्यानंतर तुम्ही पोस्ट पेमेंट बँकमध्ये जाऊन पैसे जे चेक करू शकता, परंतु भरपूरदा गर्दी करणे शक्य नसतो, गर्दी खूप जास्त असतो. तर तुम्हाला मी एक नंबर देतो, त्या नंबरला नोट डाऊन करायचा आहे आणि त्या नंबरवरती तुम्हाला मिस कॉल मारायचा आहे. लक्षपूर्वक तुम्हाला ऐकायचं आहे. तर बघा मी तुम्हाला नंबर सांगतोय 8424046556. तर अशा प्रकारे हा नंबर आहे. मी डबल तुम्हाला नंबर सांगतोय, तर डबल तुम्हाला लक्षपूर्वक ऐकायचं आहे, 8424046556. तर या नंबरवरती तुम्हाला मिस कॉल द्यायचा आहे आणि अशा प्रकारे तुम्ही खात्री करू शकता की तुमच्या अकाउंटमध्ये किती पैसे आहे. तर याची देखील माहिती तुम्ही घरबसल्या जाणून घेऊ शकता. त्याचसोबत जर तुम्हाला बँकेचं मिनी स्टेटमेंट लागत असेल तर त्याच्यासाठी मी तुम्हाला एक नंबर सांगतो, लक्षपूर्वक आहे का, तर 8424026686. तर लक्षपूर्वक डबल माहितीला ऐका मित्रांनो, मी डबल तुम्हाला नंबर सांगतोय 8424026686. ह्या नंबरवर तुम्ही मिनी स्टेटमेंटसुद्धा काढू शकता. या प्रकारे तुम्ही घरबसल्या मिनी स्टेटमेंटसुद्धा काढू शकता आणि तुमच्या बँकेमध्ये किती पैसे आहेत ते सुद्धा जाणून घेऊ शकता. आता राहिलं इतर बँकेची गोष्ट, तर जे पोस्ट पेमेंट बँक असणार आहे त्या बँकेमध्ये सगळ्यात लवकर हे पैसे टाकले जातो आणि ज्या इतर बँक असन, Canara bank, bank of India, Baroda bank, तर संपूर्ण ज्या बँके असतील इतर बँके संपूर्ण बँकेचे नाव घेणे तर शक्य नसतो, परंतु ज्याही तुमच्या बँकेचं अकाउंट असेल, कुठल्याही बँकेचं अकाउंट असू द्या, तर त्या बँकेमध्ये लेट पैसे येऊ शकतो. परंतु जे पोस्ट पेमेंट बँक असतो त्या बँकेमध्ये सगळ्यात लवकर हे पैसे टाकले जाऊ शकतो. तर अशा प्रकारे ते संपूर्ण माहिती होती मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या मित्राला मैत्रिणीला शेअर नक्की करा आणि असेच कामाचे व्हिडिओ बघण्यासाठी डेली अपडेट्स 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवणे गरजेचे असणार आहे, तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन येत राहतो. तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा, जेणेकरून तुमच्याकडे महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन येत राहील.